नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
तळेगाव चाकण शिक्रापूर राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू झालंच असं समजून निश्चिंत रहा, असं सुतोवाच केंद्रीय रस्ते विकास आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी मावळचे आमदार सुनील शेळके आणि महामार्ग कृती समितीच्या शिष्टमंडळाशी चर्चेदरम्यान रविवारी नागपूर येथे दिले. अपघात, वाहतूक कोंडीसह गेले अनेक वर्ष रखडलेल्या तळेगाव चाकण शिक्रापूर राष्ट्रीय महामार्गाच्या कामासंदर्भात मावळचे आमदार सुनील शेळके यांच्यासह तळेगाव चाकण शिक्रापूर महामार्ग कृती समितीचे उपाध्यक्ष दिलीप डोळस, सचिव अमीर प्रभावळकर, सदस्य संजय चव्हाण, गणेश बोरुडे आदींच्या शिष्टमंडळानं केंद्रीय रस्ते विकास आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या नागपूर येथील निवासस्थानी रविवारी सकाळी भेट घेऊन निवेदन दिल्यानंतर चर्चा केली. कृती समितीकडून दिलेल्या निवेदनात प्रस्तावित एन एच पाचशे अठ्ठेचाळीस डी तळेगाव चाकण शिक्रापूर सहा पदरी उन्नत महामार्गाच्या भूसंपादनाची सनद प्रसिद्ध करून निविदा प्रक्रिया पूर्ण करावी, सदर महामार्ग एम एस I D सीकडे वर्ग करण्याच्या प्रक्रियेला गती द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच प्रस्तावित उन्नत महामार्गाचं काम पूर्ण होण्यास लागणारा मोठा कालावधी पाहता तोपर्यंत तात्पुरती उपाययोजना आणि विशेष बाब म्हणून किमान अस्तित्वातील चोपन्न किलोमीटर रस्त्याचं अतिक्रमण काढून तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्याचं दुभाजकावर चौपदरीकरण करण्यात यावे असं निवेदन कृती समितीकडून गडकरी यांना देण्यात आलंय. त्यावर गडकरी यांनी सकारात्मकता दाखवत तुमच्या रस्त्याचं काम झालं म्हणून समजा असं गडकरी यांनी शिष्टमंडळाला सांगत सदर रस्त्याच्या कामाला प्राधान्यानं गती देणार असल्याचं सांगितलं. याबरोबरच जुन्या पुणे मुंबई महामार्गावर वाहतूक कोंडी होत असलेल्या मुख्य ठिकाणी उड्डाणपूल उभारावेत, तसेच सेवा रस्त्यांच्या प्रलंबित कामाबाबत आम्ही सातत्यानं मागणी करत आहोत, याची दखल घेत लवकरच ठोस निर्णय घेणार असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आमदार शेळके यांना सांगितले. तळेगाव चाकण महामार्गासंदर्भात केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांनी ठोस आश्वासन दिल्यानं अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या प्रश्नांना नक्कीच गती मिळणार आहे. Maharashtra Live साठी सचिन शिंदे, तळेगाव दाभाडे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.